नगर तालुक्यातील निमगांव वाघा येथे गजानन हॉस्पिटल आणि एकता फाउंडेशनच्या वतीनं कान तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी शालेय विद्यार्थी तसंच ग्रामस्थांची तपासणी केली. नगर तालुक्यातील निमगांव वाघा येथे गजानन हॉस्पिटल आणि एकता फाउंडेशनच्या वतीनं मोफत कान तपासणी शिबिर घेण्यात आलं. श्रुती प्रकल्प योजनेअंतर्गत आयोजित या शिबिराप्रसंगी गजानन हॉस्पिटलचे डॉक्टर गजानन काशीद, श्रुती प्रकल्पाचे अधिकारी गौरव कारले, रिजवान मिर्झा, संतोष राहीन्स, मुख्याध्यापक अडसुरे, एकता फाउंडेशनचे अतुल फलके, रामदास पवार, अरुण अंधारे, हुसेन शेख, विकास जाधव, अक्षय ठाणगे, राजू फलके, किरण जाधव, सुधीर खळदकर, अमोल फलके, रवींद्र जाधव, संदीप जाधव, एकनाथ जाधव, राजू भगत, राहुल फलके, सुभाष फलके, अनिल डोंगरे आदी उपस्थित होते. शिबिरात डॉक्टर काशीद यांनी रुग्णांच्या कानाच्या विविध तपासण्या केल्या. या शिबिरातून कर्णदोष निवारणाचा उपक्रम राबवल्याचं मान्यवरांनी सांगितलं.
हॉस्पिटल अहमदनगर आणि एकता फाउंडेशन निमगाव वाघा यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी जे काही कान तपासणी शिबिर आयोजित केलं आहे, तसं पाहिलं तर मी या दोन्ही संस्थांना ठिकाणी धन्यवाद देईल, अभिनंदन करील, कारण का ही शिबिरं होणं ही आज काळाची गरज आहे. आणि प्रथमतः मी या ठिकाणी गजानन हॉस्पिटलला असे धन्यवाद देईल की माझ्या शाळेतल्या मुलांची कानाची तपासणी आज करणार आहेत, कारण का मुलांचे कान जर अगदी निकोप असतील तर आम्हाला या अध्यापनामध्ये त्याचा फार मोठा उपयोग होतो. आणि म्हणून मी माझ्या संपूर्ण शाळेतल्या मुलांची या आजच्या शिबिरामध्ये तपासणी करून घेणार आहे आणि या तपासणीचा माझ्या विद्यार्थ्यांना फार मोठा लाभ होणार आहे. त्याचप्रमाणे निमगाव वाघाचे जे काय आमचे कानाचे रुग्ण असतील त्यांनाही या तपासणीचा फार मोठा लाभ होणार आहे. म्हणून मी या ठिकाणी असं आवाहन करीन निमगावकरांना की आपण या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा आणि त्याचबरोबर या ठिकाणी एकता फाउंडेशन आणि गजानन हॉस्पिटल या दोन्ही संस्थांचं मी या छानशा कामगिरीबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी गजानन हॉस्पिटल व एकता फाउंडेशन तसेच श्रुती प्रकल्प HD अंतर्गत मोफत कान तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. या रुग्णांसाठी मोफत कान तपासणी मशीनद्वारे चालू आहे सध्या. आणि ज्यांचा असा कानाचे प्रॉब्लेम असतील त्यांचा आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे या ठिकाणी गजानन हॉस्पिटलला सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत आणि लेझर ट्रीटमेंटद्वारे सगळं शिबिरं या ठिकाणी राबवली जातात हॉस्पिटलतर्फे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं म्हणजे पहिलं म्हणजे आम्ही हॉस्पिटलला पहिला फर्स्ट प्रेफरन्स दिला आणि पहिला आम्ही म्हणजे नाही का एक लेटर दिलं का साधारण आमच्या ग्रुपच्या वतीनं एक निमगाव वाघा या ठिकाणी शिबिर ठेवण्यात यावं आणि डॉक्टर गजानन काशी सरांनी म्हणजे निवेदन दिल्यानंतर लगेच त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि या ठिकाणी 29 तारखेला आज या ठिकाणी मान्य केलं. अशा प्रकारे हे शिबिर सुरू झालेलं आहे. आणि असे एकता फाउंडेशनच्या वतीनं असेच प्रोग्राम इथून पुढं पण असे चालू राहतील अशी मी ग्वाही देतो.
गजानन हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी एक नवीनच प्रोजेक्ट सुरू झाला आहे सध्या. त्या प्रोजेक्टचं नाव आहे श्रुती प्रकल्प. या श्रुती प्रोजेक्टमध्ये असं आहे की इंट्राव्ह्यू नावाचं एक डिव्हाइस आहे की ज्याच्यामध्ये आपण कानाची तपासणी करतो. या कानाची तपासणी केल्यानंतर आपण त्याचा जो रिपोर्ट आहे तो ऑनलाईन डॉक्टरला दिसतो. म्हणजे जेणेकरून ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जे जे लोकांना ENTच्या डॉक्टरपर्यंत पोहोचू शकत नाही, अशा या मशीनच्याद्वारे आपण प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक गावागावात पोहोचून त्यांची कानाची तपासणी करतो. म्हणजे या मशीनमध्ये असं आहे की आजपर्यंत आपण कानाचा पडदा म्हणजे इयरड्रम ज्याला म्हणतो ते फक्त हॉस्पिटलला जाऊनच दाखवलं जातं, पण या इंटरव्ह्यू म्हणजे मशीनच्याद्वारे आपण कानाचा पडदा बघू शकतो. आपल्या कानात काय त्रास आहे, म्हणजे त्याचा मळ असेल किंवा कानाचा पडदा फाटलेला असेल, कमी ऐकू येणे असेल, या सर्व तपासणी या मशीनमध्ये केल्या जातात. आणि याच्या माध्यमातून डॉक्टरांना सुलभ समजण्यासाठी सोपं पडतं. म्हणजे याच्यामध्ये काय असतं बेसिकली की घराघरात जाऊन जे हेल्थ वर्कर असतात ज्याला CHW, मग ते हेल्थ वर्कर जाऊन घरोघरी तपासणी करतात, शिबिरात तपासणी करतात. मग ज्या शिबिरातून जो तपासणीतील लोकं निघतात त्यांना आम्ही सवलतीच्या दरामध्ये हॉस्पिटलला ऑपरेशन्स असेल किंवा ज्यांच्या तपासणी असेल या माध्यमातून करतात. आता याचबरोबर या मशीनचं आजपर्यंत फक्त अहमदनगर नसून महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये पण याचा प्रोजेक्ट चालू असतो. अशा या प्रोजेक्टचा सर्वांनी लाभ घ्यावा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 153 मुलांची कर्ण तपासणी करण्यात आली. याशिवाय सुमारे 150 ग्रामस्थांचीही मोफत तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.